नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडक्या बहिणींचे 2100 रुपयांचं काय झालं? राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील नेते, राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी लाडक्या बहिणींचे 2100 रुपयांचं काय झालं या मुद्द्यावरून ट्विट करत सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. निवडणुका होऊन 2 महिने लोटले, आता शासनाला लाडक्या बहिणीचा विसर पडला आहे. त्यांच्या मानधनात वाढ करण्यासाठी कोणतीही हालचाल होताना दिसत नाही, असं म्हणत देशमुख यांनी महायुती सरकारवर टीकास्त्र सोडलंय. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्रही लिहिलंय. छाननीच्या आडून लाडक्या बहिणींचा अर्ज रद्द करू नये अशी मागणीही त्यांनी केली आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अनिल देशमुख यांनी एक ट्विट करत सरकारला लाडकी बहीण योजनेवरून काही प्रश्न विचारलेत. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं लाडक्या बहिणींना 2100 रुपये मानधन देण्याचं आश्वासन दिलं होतं. निवडणुका होऊन 2 महिने लोटले, आता शासनाला लाडक्या बहिणींचा विसर पडलाय. त्यांच्या मानधनात वाढ करण्यासाठी कोणतीही हालचाल होताना दिसत नाही. लाडक्या बहिणींना दिलेलं आश्वासन शासनानं तात्काळ पूर्ण करावं. छाननीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणींचे अर्ज बाद करण्यात येणार आहेत. असं झाल्यास आम्ही राज्यात मोठे आंदोलन उभे करू, असा इशाराच अनिल देशमुख यांनी दिलाय.